पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं यावर्षी 303 आपली जी केंद्र आहेत, त्या प्रत्येक केंद्रातली एक शाळा आपण मॉडेल स्कूल म्हणून निवडली. त्याची आता कामं पूर्णत्वाला आलेली आहे. त्याच पद्धतीनं पुढच्या वर्षी 25-26साठी 606 शाळा आपण मॉडेल स्कूलमधून घेऊ. मॉडेल स्कूल म्हणजे एकतर इन्फ्रास्ट्रक्चर सगळं चांगलं करायचं, त्यामध्ये शाळा खोल्या, टाईल्स, टॉयलेट ब्लॉक, मुलींचे toilet block, handwash area, ground, शाळांची जिथं दुरुस्ती आहे, गळती आहे, या सगळ्या गोष्टी आपण चांगल्या करतोय. त्याचबरोबर एक सायन्स लॅब, लायब्ररी आणि कम्प्युटर लायब्ररी, कम्प्युटर लॅब याच्यासाठी एक ॲडिशनल खोली आपण करतोय. अशा पद्धतीने हे मॉडेल स्कूलचं ची संकल्पना आहे. तिथं आपण वेगवेगळ्या निधीचा कॉन्व्हर्जन्स करतोय. त्यातलं काही निधी DPDCचा आहे, काही जिल्हा परिषदेच्या सेसमधला निधी आहे, काही मायनिंगचा आहे आणि काही निधी आपण ट्रायबलमधून MREGSमधून कंपाऊंड वॉल करतोय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या निधीचा एकत्रीकरण करून मॉडेल स्कूल चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने ही कामं पुणे जिल्ह्यात चालू आहे. असं एकंदरीत माझी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षाच्या अखेरपर्यंत 1,500 मॉडेल स्कूल आपले तयार होतील. त्याचबरोबर आपण शैक्षणिक गुणवत्तेला सुद्धा भरपूर काम करतोय. त्यामध्ये FLN, German language, French language, NASA इस्रोच्या visits आहेत, सायन्स पार्क एक बारामती आणि आळंदीला करतोय. अशा वेगवेगळ्या उपक्रम आपण पुणे जिल्हा परिषदेमध्ये राबवतोय. त्याच पद्धतीनं साहित्य संमेलन आपण एक खूप चांगल्या दर्जाचं घेतलं. त्याचबरोबर क्रीडा स्पर्धा आहे, यशवंतराव चव्हाण कला क्रीडा उत्सव आहे, तो आपण करतो. एक सायन्स प्रदर्शन आपलं 9-10 तारखेला पुण्यामध्ये होतं आहे. अशा वेगवेगळे उपक्रम आपण मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी करतो. धन्यवाद.